नमो बुद्धाय. बुद्धांनी आपल्याला 40 ध्यान पद्धती सांगितल्या आहेत आणि आपण पहिल्या भागामध्ये बघितलं कसिन ध्यान. कसिन ध्यानाने आपले मन एका वस्तूवर केंद्रित होते. आता आपण पाहणार आहोत दुसरा भाग, तो म्हणजे असुभ ध्यान. असुभ म्हणजे काय? अ म्हणजे नाही आणि सुंदर म्हणजे शोभिवंत. असुभ म्हणजेच असुंदर, अशुद्ध आणि नासिकर. आपण सगळे जाणतो की मनुष्याला सर्वात मोठा अडथळा असते कामवासना. ही कामवासना कशी कमी करावी? तर बुद्धांनी सांगितलेलं आहे, शरीराच्या खऱ्या स्वरूपाचा तुम्ही विचार करा. आपल्याला शरीर दिसायला सुंदर वाटते, पण ते शरीर क्षणभंगूर आहे आणि मृत्यूला बांधलेले आहे. आपण जन्माला आलेले आहोत तर प्रत्येकांची मृत्यू होणारच आहे. त्यासाठी असुभ ध्यानमध्ये मृतदेहाचे निरीक्षण केले जाते. असुभ ध्यानला सुद्धा 10 प्रकारामध्ये विभागले गेलेले आहे. तर ते 10 प्रकार कोणते आहेत एक एक करून आता आपण बघूया. पहिला प्रकार आहे सुजलेला मृतदेह. जेव्हा मनुष्य मरतो काही दिवसातच त्याचे शरीर फुगून सुजून जाते. साधक हे चित्र मनात ठेवतो आणि विचार करतो, हेच माझ्या शरीराचेही भविष्य आहे, माझंही शरीर एक ना एक दिवस असंच होणार आहे. ह्या ध्यान पद्धतीमध्ये साधक अशा प्रकारे विचार करतो. आपण बघतो मृत्यू होते तर मनुष्याचा शव जो असते तो खूप दिवसापर्यंत घरचे लोक ठेवतात का? जरी आपण आपल्या घरच्यांसाठी कुणाहीसाठी प्रिय जरी असलो, आपल्यावर कोणी कितीही प्रेम करत असले तरी त्या शवाला आपण जास्ती दिवस ठेवतो का? नाही. पण कोणत्या कारणास्तव आपल्याला त्याला ठेवायचं पण झालं तर आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवतो, प्रोटेक्शन देतो की त्याच्यामधून दुर्गंध आली नाही पाहिजे आणि तो शव जो आहे त्याला कुठल्याही प्रकारचा नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून. दुसरा प्रकार आहे निळसर काळसर पडलेला मृतदेह. काही वेळाने, मृत्यूच्या काही वेळाने आपण बघतो शरीर निळसर आणि काळसर होते. हा विचार केल्याने शरीराची शोभा क्षणात नष्ट होते. कुणी आपल्या शरीरावरती घमंड करतात, अहंकार करतात, माझा रंग पांढरा आहे, मी गोरी आहे, तर त्याच्यामुळे लोक आपल्या शरीरावरती अहंकार करतात, रंगावरती अहंकार करतात. पण काय होते, मृत्यूनंतर त्यांचे शरीर काळसर किंवा निळसरच पडणार आहे. हा विचार केल्यामुळे आपल्या शरीराची शोभा जी असते ती क्षणातच नष्ट होते. हे आपल्याला ह्या ध्यान पद्धतीमधून जाणवते. तिसरा प्रकार आहे पूयुक्त झालेला मृतदेह. मृतदेहातून पू बाहेर पडतो आणि दुर्गंध येतो. आपलं शरीर कचऱ्याचं ढिगार आहे, दुर्गंधीचं घर आहे. आपल्या शरीरामध्ये 8 छिद्र असे आहेत की ज्याच्यामधून घाण बाहेर निघते, दुर्गंध येतो. तर जर आपलं शरीर स्वच्छ राहिलं असतं तर आपण रोज आंघोळ केली असती का? सुगंधित साबण वापरला असता का? केसाला आपण तेल लावतो, शॅम्पू लावतो, सुगंध यायला पाहिजे आपल्या शरीरामधून, म्हणून आपण काय काय उपाय नाही करत. हा, चांगले चांगले महागडे महागडे प्रोडक्ट्स, क्रीम्स वगैरे वापरतात, पावडर वापरतात लोक. आणि आता नवीन प्रकार म्हणजे डिओ परफ्यूम निघाला आहे, तर परफ्यूम लावतात, कारण त्यांना माहिती आहे आमच्या शरीरातून दुर्गंध येऊ शकते, येतेच, म्हणून ते लोक परफ्यूम वापरतात. तर अशा प्रकारे आपलं शरीर जो आहे तो दुर्गंधीचं घर आहे. तर मृतदेहातून पू बाहेर पडते आणि दुर्गंध येतो. तर ह्या साधनेमध्ये साधक विचार करतो, माझे हे जे शरीर आहे हे खरं तर अशुद्ध आहे. शुद्ध असतं तर आपल्याला पुन्हा पुन्हा याला शुद्ध करायची गरज पडली असती का? नाही. म्हणून आपण स्वच्छ राहायसाठी रोज आंघोळ करतो, चांगले कपडे घालतो, केस चांगले व्यवस्थित करतो, क्रीम पावडर लावतो, परफ्यूम लावतो, सुगंध यायला पाहिजे म्हणून. चौथा प्रकार आहे कापलेला मृतदेह. युद्धभूमीवर किंवा अपघातात शरीराचे तुकडे होतात. आधी खूप युद्ध व्हायचे तर लोक तलवारीनी शरीराचे तुकडे तुकडे करून घ्यायचे. आणि आपण कधी बघतो ॲक्सिडेंट वगैरे सुद्धा होतात, तर त्या ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा शरीराचे तुकडे तुकडे होतात. तर हा जो शरीर आहे हा क्षणभंगुर आहे, नष्ट होणार आहे, तरी मग सुद्धा का बरं एवढा अहंकार ह्या शरीरावरती करायला पाहिजे? जर आपण हा विचार केला की आपल्या शरीराचे तुकडे तुकडे होणार असतील, हा दृश्य आपल्या नजरेसमोर ठेवला आणि ध्यान केला, तर हा विचार करून आपली सगळी कामवासना नष्ट होते. त्यानंतर पाचवा प्रकार आहे प्राण्यांनी खाल्लेला मृतदेह. कुत्रे, गिधाड, कीटक मृतदेह खाऊ लागतात. आपण बघतो दुश्मनीमुळे काही काही लोक मारतात, हत्या करतात आणि जंगलामध्ये कुठेही नेऊ शवाला फेकून देतात. तर जंगलामध्ये शव शोधायला खूप मुश्किल जाते. तर तिथे प्राणी असतात, ते प्राणी त्या शवाला खातात आणि जखमी करून टाकतात. तर ह्या साधनेमध्ये साधक विचार करतो की हा शरीर फक्त अन्न आहे, आपलं हे जे शरीर आहे ना हे दुसऱ्या प्राण्यांसाठी अन्न आहे. आपण सुद्धा दुसऱ्या प्राण्यांना खात असतो. कुणी कोंबडी खाते, कुणी बकरा खाते, कुणी मच्छी खाते, असे वेगवेगळे प्राणी आपण खात असतो. तर तशाच प्रमाणे आपलं सुद्धा शरीर हे दुसऱ्या प्राण्यांसाठी अन्न आहे हा विचार करतो साधक आणि त्याची साधना मग दृढ होते. सहावा आहे हातपाय तुटलेला मृतदेह. ॲक्सिडेंटमध्ये किंवा कुठल्याही कारणास्तव मृतदेहाचे अवयव वेगळे होतात. आपण बघतो ट्रेन ॲक्सिडेंट वगैरे जर झाला तर त्याच्यामध्ये तर पूर्ण बॉडी पार्ट्स वेगवेगळे होऊन जातात. कुठे कोणता बॉडी पार्ट आहे हे शोधू शोधू आणावं लागतं. तर हा विचार करून शरीराच्या नाशाच्या व्यक्तीला बोध होतो. आपलं हे जे शरीर आहे ज्याच्यावर आपण एवढं अहंकार करतो, घमंड करतो, हा शरीर नाश होणारच आहे, एक ना एक दिवस हा नाशाचा घर आहे, त्याला असं बोध होतो. ही साधना केल्यामुळे, हा दृश्य आपल्या नजरेसमोर साधना केल्यामुळे त्याला हा बोध होतो. सातवा प्रकार आहे विखुरलेला मृतदेह.
शरीराचे भाग वेगवेगळ्या दिशांनी पडतात. जसं की मी सांगितलं, ट्रेननी जर ॲक्सिडेंट झाला तर त्याचे बॉडी पार्ट्स आपल्याला शोधावे लागतात, मिळतात का? नाही. सगळे बॉडी पार्ट्स वेगवेगळ्या दिशांनी पसरले जातात. हा विचार शरीराच्या निरर्थकेचा अनुभव देतो. जेव्हा आपण असा विचार करतो की माझ्या शरीराचे पण असेच हाल होऊ शकतात आणि हा दृश्य आपण आपल्या नजरेसमोर ठेवून ध्यान करतो, तेव्हा आपल्याला हे अनुभव होते की आपलं जे शरीर आहे ते निरर्थक आहे. आठवा प्रकार आहे रक्ताळलेला मृतदेह. शरीर रक्ताने भरलेले असते. ॲक्सिडेंट झालं किंवा कोणत्या कारणास्तव शरीर कसं होते, रक्ताने भरलेले असते आणि साधक हे दृश्य बघून समजतो की शरीर फक्त मांस, रक्त आणि हाडांनी बनलेलं आहे. तरी सुद्धा आपण त्याच्यावरती एवढं अहंकार, घमंड, गौरव करत असतो. नववा प्रकार आहे जखमा पडलेला मृतदेह. सडलेले, खाल्लेले, विघटित जखमांनी भरलेले शरीर. जसं की एखाद्याचे शव हत्या करून कुठेतरी खूप दिवसापूर्वी फेकला गेला असेल, प्राण्यांनी खाल्लं असेल तर, किंवा नसेलही खाल्लं, जेही काही छोटे मोठे किडे वगैरे असतील, कीटक असतील, त्यांनी खाल्लं असेल तर त्याच्यावरती जखमा येतात आणि सडलेले असते ते. खूप दिवसापर्यंत राहिलं तर त्याच्या दुर्गंध येते आणि ते सुद्धा सडते. तर ह्याच्यामध्ये साधक विचार करतो की हे जे शरीर आहे, हे सौंदर्य जे आहे हे क्षणभंगूर आहे, नष्ट होणारं आहे. आणि हा दृश्य साधक आपल्या नजरेसमोर ठेवून ध्यान करतो आणि त्याचं मन अशा प्रकारे मग दृढ होते. दहावा प्रकार आहे हाडाचा सांगाडा. शेवटी फक्त हाडाचा सांगाडा उरतो. आपण कितीही सौंदर्यवान असलो तरी शेवटी मृत्यूनंतर किंवा जास्ती वय झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये फक्त हाडाचा सांगाडा उरतो. हा सांगाडा पाहून मनुष्य समजतो हेच माझेही सत्य आहे, माझे सुद्धा अशाच प्रकारे हाल होणार आहे. आपण बघतो भगवान बुद्धांनी 6 वर्ष कठोर तपश्चर्या केली, त्यांनी अन्न त्याग केलं, त्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये फक्त हाडाचा सांगाडा राहिलेला होता. तर अशा प्रकारे ह्या साधनेमध्ये साधक हाडाचा सांगाडा पाहून विचार करतो की हेच माझेही सत्य आहे. या सर्व अशुभ ध्यानातून एक गोष्ट स्पष्ट होते, शरीर सुंदर नाही, ते नाशवान आहे आणि क्षणभंगूर आहे, कचऱ्याचे ढीग आहे, दुर्गंधीचे घर आहे. म्हणून त्याच्यावर जो कोणी आतापर्यंत आपल्या शरीरावर अभिमान करत असेल, अहंकार करत असेल, तर त्यांनी ही आजची धम्मदेसना जी ही आहे ही ऐकून हे सगळं त्याग करून द्यायला पाहिजे. ज्याला वाटते हे शरीर माझे आहे, हेच मी आहे, त्याची चूक दूर करण्यासाठी असुभ ध्यान उपयोगी ठरते. ज्यालाही आपल्या शरीराप्रती मी माझं याच्या प्रती जास्ती आसक्ती आहे त्याच्यासाठी असुभ ध्यान उपयोगी ठरते. भगवान बुद्धांनी एकदा सिरिमा नावाच्या नगरवधूची कथा सांगितली होती. राजगृह नगरीमध्ये एक नगरवधू राहत होती, तिचे नाव होते सिरिमा. तिच्या सौंदर्यावरती लाखो लोक मोहित व्हायचे आणि तिच्यावर हजारो मुद्रा खर्च करायचे. दररोज तिच्या घरी 8 भिक्खू भिक्षा मागायला जायचे. तर ते भिक्षू एकमेकांमध्ये चर्चा करत होते की सिरिमा जी आहे ती खूप सौंदर्यवान आहे, लावण्यवती आहे. त्याच्यामधून एक जो भिक्खू होता त्यांना तिच्या प्रती तिच्याबद्दल ऐकल्याबरोबरच त्यांच्या मनामध्ये आसक्ती उत्पन्न झाली आणि त्यांना वाटू लागला की मी सुद्धा सिरिमाला बघायला तिच्या घरी भिक्षासाठी जाणार. दुसऱ्या दिवशी 8 भिक्षू जाणार होते भिक्षाटनासाठी. तर त्या 8 भिक्षूमध्ये ज्या भिक्षूच्या मनामध्ये सिरिमाबद्दल आसक्ती उत्पन्न होते तो सुद्धा त्या भिक्षूंसोबत जातो. तिथे गेल्यानंतर सिरिमा आजारी राहते. आजारी असताना सुद्धा ते भिक्षूंना वंदन करायला आणि भिक्षा देण्यासाठी येते. त्या भिक्षूच्या मनामध्ये असा विचार येतो की सिरिमा आजारी असून इतकी सौंदर्यवान आहे तर ही अशी किती सुंदर दिसत असेल, आणि वेगवेगळ्या प्रकारे तो विचार करत राहतो. त्याच दिवशी सिरिमा आजारामुळे मरण पावते. ही गोष्ट वाऱ्यासारखी संपूर्ण राजगृह नगरीमध्ये पसरते, राजापर्यंत पोहोचते, त्यानंतर भगवान बुद्धांपर्यंत पोहोचते. भगवान बुद्ध राजाला हा संदेश पाठवतात की सिरिमाचा जो शव आहे त्याचा अंतिम संस्कार 3 दिवसापर्यंत करू नये, तर 3 दिवसापर्यंत तिचे शव जपून ठेवावे. राजा आपल्या मंत्र्यांना सांगून तिच्या शवाची देखरेख करतो आणि चौथ्या दिवशी भगवान बुद्ध सांगतात की चौथ्या दिवशी मी स्वतः येईल, त्या शवाचं निरीक्षण करणार आणि चौथ्या दिवशी आपण अंतिम संस्कार करू. चौथा दिवस येतो आणि भगवान बुद्ध, राजा, राजाचे सगळे मंत्री, उपासक, उपासिका, सगळा भिक्खू संघ आणि त्याच्यामध्ये तेच भिक्षू ज्यांच्या मनामध्ये सिरिमाप्रती आसक्ती उत्पन्न होते तिच्या सौंदर्याला घेऊन. तेव्हा भगवान बुद्ध सांगतात की हा शव कुणाचा आहे? लोक म्हणतात सिरिमाचा आहे. पण शव आणि सिरिमा जी सौंदर्यवान जिवंत होती तेव्हा ते सारखंच होतं का? नाही. तिच्या शरीरातून आता दुर्गंध येत होतं, तिचं शरीर सुजलेलं फुगलेलं होतं. भगवान बुद्ध म्हणतात राजाला की हिच्या शरीराची बोली लावली जाईल की हिला 1000 सुवर्णमुद्रा देऊन कुणीतरी घेऊन जावं हिचं शरीर, कारण हीच ती सिरिमा आहे. राजाचे मंत्री बोली लावतात 1000 सुवर्णमुद्रा देऊन सिरिमाचे शव घेऊन जायला कुणी तयार आहे का? कुणीच तयार राहत नाही. त्याच्यानंतर बोली कमी केली जाते, 500 मुद्रा, कुणीच तयार होत नाही. 250 मुद्रा, 100 मुद्रा, 50 मुद्रा, 10 मुद्रा, कुणीही तो शव आपल्यासोबत घेऊन जायला तयार होत नाही. नंतर एक सुवर्ण मुद्रा तरी देऊन कुणी घेऊन जावं तरी कुणी तयार होत नाही. भगवान बुद्ध नंतर म्हणतात की फुकट हिचा शव तुम्ही घेऊन जा.
फुकट सुद्धा तिचं ते शव कुणी घेऊन जायला तयार होत नाही. तर ह्या गोष्टीद्वारे भगवान बुद्ध सगळ्यांना सांगतात की शरीर हे क्षणभंगूर आहे, नष्ट होणार आहे आणि सगळ्यांच्या शरीराचं अशाच प्रकारे हाल होतो. भगवान बुद्ध लोकांना सांगतात, पहा, जे सौंदर्य कालपर्यंत मोहक वाटत होते ते आज दुर्गंधीयुक्त आहे, म्हणूनच तुम्ही असुभ ध्यान करा. असुभ ध्यान केल्यामुळे काय होते? कामवासना कमी होते, शरीराविषयी मोह नष्ट होते आणि मनुष्य प्रज्ञेकडे वळतो. तर अशा प्रकारे ध्यानाचा दुसरा भाग आज आपण बघितलं, असुभ ध्यान आणि त्याचे 10 प्रकार बघितले. असुभ ध्यानमध्ये मृतदेहावर निरीक्षण केला जातो. आता आपण तिसऱ्या भागामध्ये बघूया ध्यानाचा तिसरा भाग कोणता आहे आणि त्याचे किती प्रकार आहेत. साधू साधू साधू. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.